ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेनं जारी केलेल्या नियमावलीची. कारण लक्ष्मीपूजनाचा दिवस वगळता अख्ख्या मुंबईमध्ये यंदा आतषबाजी करता येणार नाही. मुंबई महापालिकेनं याबाबतचं परिपत्रकच काढलेलं आहे. महापालिकेनं अगदी बारीक सारीक गोष्टींचा सुद्धा यात विचार केलाय. कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी महापालिकेनं जारी केलेली नियमावली काय आहे पाहूया.
अख्ख्या मुंबईत यंदा आतिषबाजी नाही. केवळ लक्ष्मी पूजनाला सौम्य फटाके फोडा. फटाके फोडायचे की नाही, कधी फोडायचे, किती फोडायचे, कोणते फोडायचे, मुंबईकरांना पडलेल्या या सगळ्या प्रश्नांमधून महापालिकेनं सुटका केली आहे. कारण आज महापालिकेनं फटाक्यांबाबतची नियमावली जाहीर करून प्रश्नच मिटवलाय. नियम पहिला, सार्वजनिक परिसरात फटाके फोडता येणार नाहीत. हॉटेल, क्लब, जिमखाना, संस्था आणि बाजारांमध्ये फटाके फोडण्यास बंदी असेल. फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी फटाके फोडता येतील. सोसायटीच्या अंगणातच फटाके लावता येतील. हे फटाके सौम्य स्वरूपातले आणि पर्यावरण पूरक असावेत. सॅनिटायझर हे ज्वलनशील असल्यानं फटाके लावताना त्याचा वापर करू नये. फटाका लावण्याआधी हात साबणाने स्वच्छ धुवावे. फटाके लावताना पाण्यानं भरलेली बादली, साबण आणि पंचा जवळ ठेवावा. याचा अर्थ दिवाळीमध्ये उजळून निघणारे मुंबईतले हॉटस्पॉट यंदा अजिबात उजळणार नाहीत. आणि कुणी याचा भंग केला तर थेट महापालिकेची आणि पोलिसांची कारवाई अटळ.
सगळेच सण वैशिष्ट्यपूर्ण आहेत, पण आपण सगळे सण तसेच केले कोविड नाईन्टीन, त्यामुळे गच्चीत चालणार नाही, त्याचप्रमाणे सार्वजनिक रस्त्यावर चालणार नाही, त्याचप्रमाणे सिपेज अशा मोकळ्या ह्याच्यात चालणार नाही. यावेळेला खरं फटाक्यांवर बंदीच आहे.
आज सकाळीच जे आपल्या काही पूर्ण पोलीस यंत्रणा आहे त्यांना विनंती केलेली आहे आणि आज संध्याकाळी सर्व ठिकाणी बैठका होत आहे आणि कोणते आपले जो क्राऊड क्राऊडचे स्पॉट्स आहेत त्याची पोलीसकडे ऑलरेडी आयडेंटिफिकेशन आहे आणि आम्ही लगेच उद्यापासून आता बंदोबस्त मी वाढवणार आहे.
महापालिकेनं ही नियमावली जारी करताना दिवाळीतल्या सोशल डिस्टन्सिंगचाही विचार केलाय.
नियम दुसरा, दिवाळीत पाहुणे घरी आल्यास शारीरिक अंतर राखा. पाहुण्यांनी दारातच हातपाय चेहरा धुवून घरामध्ये प्रवेश करावा. प्रत्येकानं पाण्याची बादली आणि साबण दारात ठेवावा. पाहुण्यांनी चेहरा पुसण्यासाठी आपलाच रुमाल वापरावा. दारात रांगोळी काढताना, दिवे लावताना हात स्वच्छ धुवावेत. विशेष म्हणजे महापालिकेनं ऑनलाईन प्रणालीचा जास्तीत जास्त वापर करण्याच्या सूचना केल्या आहेत. नियम तिसरा, शक्यतो सर्वांनी दिवाळीच्या शुभेच्छा ऑनलाईनच द्याव्यात. फराळासाठी मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या घरी जाणं टाळावं. भाऊबीजेच्या दिवशी बहिणीने भावाला ऑनलाईन ओवाळावे. भावानेही ओवाळणी ही ऑनलाईन ट्रान्सफर करावी. अर्थात हे नियम पालिकेनं घालून दिले आहेत, त्याचं पालन किती होईल माहीत नाही. पालिकेनं नियमावलीमध्ये बारीक सारीक गोष्टींचा विचार केलाय. उद्देश एकच आहे, तुम्ही कोरोनाच्या संसर्गापासून दूर राहावं. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.